पुणे हे विद्येचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. मात्र याच पुण्यात एक विकृत आणि धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शिक्षिकेनेच दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यावर लैंगिक अत्याचार केला आहे. या प्रकरणी खडक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. मात्र या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. नेमका हा प्रकार काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात स्प्रेडइट. विद्येचे माहेरघर असलेल्या पुण्यात विद्यार्थ्यांवर शिक्षकाकडून, कॅब चालकाकडून, इतर स्टाफकडून लैंगिक अत्याचार होण्याच्या अनेक घटना गेल्या काही दिवसांपासून समोर येत आहे. मात्र पुण्यातील एका शाळेमध्ये एका 27 वर्षीय शिक्षिकेने दहावीच्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या 17 वर्षीय विद्यार्थ्यासोबत शारीरिक संबंध ठेवले आणि धक्कादायक बाब म्हणजे हा संपूर्ण प्रकार शाळेतीलच स्टाफ रूम मध्ये घडला आहे. हे संपूर्ण प्रकरण नेमके काय आहे जाणून घेऊया. पुणे शहरातील मध्यवर्ती परिसरात इंग्रजी माध्यमाची ही नामांकित शाळा आहे. पीडित 17 वर्षीय मुलगा हा भवानीपेठ परिसरात राहत असून तो इयत्ता दहावीत आहे. तर आरोपी महिला ही देखील या शाळेत शिक्षिका असून ती धानोरी येथे वास्तव्यास आहे. पुण्यातील या शाळेत सध्या दहावीच्या पूर्व परीक्षा सुरू आहेत. या परीक्षांसाठी हा विद्यार्थी 27 डिसेंबर रोजी शाळेत आला होता. काही वेळानंतर शाळेतील एक शिक्षक एका खोली समोरून जाताना त्यांना शाळेतील एक खोली बंद दिसली. त्यावेळी परीक्षेच्या ऐन काळातही खोली बंद कशी हे पाहण्यासाठी त्यांनी दार उघडलं असता ही शिक्षिका आणि तो विद्यार्थी विवस्त्र अवस्थेत शारीरिक संबंध ठेवताना आढळले. हे शिक्षकाने लगेच हा प्रकार मुख्याध्यापकांना सांगितला. त्यानंतर शाळेतील सीसीटीव्ही चेक करण्यात आले. त्यामध्ये देखील ही शिक्षिका आणि विद्यार्थी बंद खोलीत जाताना दिसले. याविषयी शिक्षिकेकडे कसून विचारपूस केली असता शिक्षिकेने घडलेल्या प्रकाराची कबुली दिली. तर विद्यार्थ्याने देखील ही गोष्ट खरी असल्याचं सांगितलं. एवढंच नाही तर या विद्यार्थ्याने 2 दिवसांपूर्वी शिक्षिकेला आपल्या प्रेमाची कबुली देखील दिली आहे. त्यानंतर मुख्याध्यापिकेने संस्था चालकांना याविषयीची माहिती देऊन पोलिसात धाव घेतली. या मुलाच्या पालकांना संबंधित घटनेची कल्पना देऊन खडक पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोक्सो कायद्याअंतर्गत या शिक्षिकेवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचबरोबर हा विद्यार्थी एकदा आजारी असल्याने गैरहजर होता. त्यावेळी संबंधित शिक्षिका मुलाच्या घरी गेली होती. त्यावेळी देखील या दोघांनी शारीरिक संबंध ठेवल्याची माहिती समोर आली आहे. ज्या शिक्षकांवर विद्यार्थ्यांच्या पालकत्वाची जबाबदारी असते, ज्ञानार्जनाची जबाबदारी असते, त्या शिक्षिकेने शाळेतील विद्यार्थ्यांचे लैंगिक शोषण केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. त्या शिक्षिकेवर लैंगिक अपराधापासून बालकाचे संरक्षण अधिनियमन 7(9) फ 11(6) 12(14 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित मुलाच्या आईने या प्रकरणी तक्रार दिली आहे.
मुले शाळेत असताना त्यांची पालकत्वाची जबाबदारी शिक्षक या नात्याने तिच्यावर असते हे माहीत असताना देखील अल्पवयीन विद्यार्थ्याला तिने त्याच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्यामुळे शिक्षिकेवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. या प्रकरणात आरोपी शिक्षिकेवर कोणती कारवाई केली जाणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.